आपल्या महाराष्ट्राचे लाडके आदरणीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांचं या पेन्शन महाअधिवेशनामध्ये मनापासून स्वागत करतो त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेल्या सर्व पक्षच्या नेत्यांचं त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो आजच्या या महाअधिवेशनाला उपस्थित असलेले आमचे सर्व राज्याचे पदाधिकारी जिल्ह्याचे पदाधिकारी तालुक्यामध्ये काम करणारे तमाम तालुक्याचे पदाधिकारी पदा सर्वांना नमन करतो आणि आज पेन्शन मेळावा आपण आयोजित केलेला आहे याच कारण काय असेल आपल्या सर्वांना माहित आहे का, का केला काय पाहिजे अरे काय पाहिजे आजून सांगा काय पाहिजे साहेबांना समजलं पाहिजे आम्ही इथे कशासाठी आहोत काय पाहिजे अरे काय पाहिजे कालच कालच हरियाणामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्याचे जे पंतप्रधान साहेब आहेत मुख्य आपले मोदीजी ते आले होते आणि त्यांनी म्हटलं की कर्मचाऱ्यांना आम्ही यूपीएस योजना लागू केली कोणती योजना लागू केली यूपीएस योजना आणि कर्मचारी खुश आहेत मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो आमच्या प्रधानमंत्री साहेबांना हे हो महाराष्ट्राची गर्दी पहा जर यूपीएस योजना कर्मचारी खुश असतात तेवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले कर्मचारी इथे उपस्थित झाले नसते लाडक्या बहिणीनं आणि लाडक्या भावानं तुम्ही बघताय मी भाऊत ना कर्मचारी नंतर आपण परत कुटुंब आहोत आपण तुमच्या समोर येण्यापूर्वी साईबाबांचं दर्शन घ्यायला गेलो होतो साईबाबांचं दर्शन घेतलं आणि काय मागणार माझ्या या बहिणीला आणि भावांना न्याय द्या आणि ती ताकद द्या आम्हाला आज मी तुमच्या प्रेमाने भारवून गेलोय कारण तुमचा आक्रोश आज सरकारच्या कानी जात नाहीये आणि मी विचार करत बसलो की तुम्ही मला काय म्हणून बोलवलं मी तर उल्लेख झाला माझा माझी मुख्यमंत्री माझा पक्ष चोरलाय चिन्ह चोरलाय वडील पण चोरले आणि तरी तुम्ही माझ्याकडे मागताय मला तो, तो शशी कपूर आम्ही आणि अमिताभ बच्चनचा डायलॉग आठवला हो कुठला पिक्चर म्हणला दिवार हे मिंदे बिंदे सगळे मला सांगतायत मेरे पास पार्टी आहे मेरे पास सत्ता है मेरे पास पग हे है तेरे पास क्या है मग अमिताभ बच्चन जसा म्हणाला त्या पिक्चर मध्ये की मेरे पास मा है तसं मी सांगतोय मेरे पास इमान है विश्वास आहे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे माझ्या हातात काही नाहीये तरी तुम्ही मला बोलवत आहे आणि मी सुद्धा आलोय पण मला सत्तेची पर्वा नाहीये मला तुमच्या आयुष्याची पर्वा आहे मला आयुष्याची तुमच्या चिंता आहे तुमच्या कुटुंबियांची चिंता आहे सत्ता येते आणि सत्ता जाते गेली सत्ता परत येणार आहे नक्की येणार थोकून आणणार आणि तुम्हाला मी देणार पण एक लक्षात घ्या ज्याचा उल्लेख सुभाष देसाई केला संजय राऊतांनी केला एकज्यूट कारण मला आठवते आहे एक दीड वर्षापूर्वी नागपूरमध्ये आपण आला होता मला मला काही कल्पना नव्हती तुमच्या आंदोलनाची संध्याकाळी तुमचे सगळे नेते ने होऊन मला भेटले आणि मला म्हणाले की उद्धवजी तुम्ही आलं पाहिजे म्हटलं येतो मग तिकडे प्रचंड मोठे तुम्ही मोठ्या संख्येने लाखोच्या संख्येने जमला होता पूर्ण स्टेडियम भरून केलं होतं ती आपली मीटिंग झाली तो मोर्चा झाला आणि तुमच्यापैकीच एक घटक तिकडे सटकला आणि पाणी ओतलं तुमच्या अंजलाला हे होणार आहे हे फाटाफुटीचं फोडाफोडीचं राजकारण जे शिवसेनेसोबत केलं ते, शिवसे के ते तुमच्यासोबत सुद्धा करणार नाहीत असं तुम्हाला वाटतय आणि मग माहिती आहे कारण हे एकजूट झाल्यानंतर हे सरकार तर गेल्याच जमा आहे याला पेन्शन कसले देते याने टेन्शन द्याने टेन्शन दिलं पाहिजे पण आज तुम्ही आमरण उपोषणाची घोषणा हो केली माझं मत आहे उपाशी नका बघ भारी उपाशी आहातच तुम्ही उपाशी राहिलात काय नाही राहिला की यानं काय फरक पडतोय आपला उपा आपलं आंदोलन असं असलं पाहिजे की यांना सत्यशिवाय उपाशी ठेवलं पाहिजे हो निर्धार का पण आंदोलन एकदा पेटल्यानंतर मशाल आहे ती आंदोलनाची मशाल पेटल्यानंतर कोणी जर तुमच्याच पैकी इतर जे काही चमचे चडकाचे आहेत त्यांना पाणी ओताला देऊ नका पाणी ओकायला देऊ नका आणि मी तुम्हाला शब्द देतो की ही तुमची योजना आपण सगळे मिळून अंमलात आणून दाखवल्याशिवाय राहायचं नाही पण जसं तुम्ही हात वर करून सगळे सांगताय काय मागणी आहे जुनं पेन्शन जुनी पेन्शन तसं मला एक वचन तुमच्याकडनं पाहिजे देत आहे मी तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि हा माझा शब्द तुमची गर्दी तुमची ताकद हे मिळ त्यांचे चमचे टीव्ही होती बघताय निवडणूक येईपर्यंत ज्यांना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हते त्यांनी एकदम लाडकी बहीण योजना हो आणली समजा आज, आज किंवा उद्याच्या कॅबिनेट मध्ये या सरकारने जुन्या पेन्शन योजनेची योजना मान्य केली तर तुमचं काय होणार आहे तुम्ही देणार त्यांना मत नाही कारण अशा गोष्टी होतात मध्ये निवडणूक आहे दोन महिने मी तुम्हाला आज वचन देतोय की आपलं सरकार आपण सगळे मिळून आणा मी तुमची मागणी मान्य करतो पण ही मागणी मान्य करतोय ही तुम्हाला मी वचन दिल्यानंतर यांना तिकडे घाम फुटणार आहे आणि या या कॅबिनेटमध्ये ही योजना मान्य केल्याचं जाहीर करतील कदाचित हा दगा फट्टा केवळ तुम्हाला नाही महाराष्ट्राला होणार आहे आणि एक लक्षात घ्या रे ज्याने माझ्याशी गद्दारी केली ज्यानं कुटुंबात के मी मानलं होतं ज्या शिवसेनेच्या ज्या शिवसेनेच्या कुशीतून यांचा राजकीय जन्म झाला त्या शिवसेना आईवरती वार करू शकतात हे तुमच्यावरती वार नाही करू शकणार आणि म्हणून मला हे सरकार नको मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं आता सुद्धा पडत नाहीये मला माझा महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोडणे नाहीत महाराष्ट्र म्हणजे तुम्ही माझी जिवंत हाणामासाची आणि भगिनी आहात आणि सुभाष देसाईनी मग अशी पेन्शन कोणी कोण किती किती कोणाला मिळते आता मला किती मिळते मला नेहमी मिळणार आहे अजून मी रिटायर नाही झालेलो आणि सत्तेतून रिटायर्न कोणी मला करू शकत नाही जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ता ही माझ्याकडेच आहे जनतेची सत्ता आहे ती सगळ्यात महत्वाची आहे सरकार वेगळं शिवसेना प्रमुख कुठे सत्तेमध्ये होते पण सत्ता त्यांच्याकडे होती ना ही ताकद आहे हे माझं सरकार ही माझी सत्ता आहे आणि राजकारणाला किती टेन्शन मिळतं याच्या आकडे आणि तुम्हाला किती पेन्शन मिळत ही तफावत पाहिली तुम्ही मग माझा एक सरळ प्रश्न आहे आम्ही राजकारणी मी मुख्यमंत्री होतो आता माजी मुख्यमंत्री झालो काही मंत्री होतात काही माजी मंत्री होतात काही पुन्हा मंत्री होतात म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर आम्ही कंत्राटी कामगार होत तुम्ही परमनंट कामगार आहात मग कंत्राटी कामगाराला पन्नास ठोके मिळत असतील तर माझ्या कायमच्या कामगाराला काय नाही मिळालं पाहिजे सरकार तुम्ही चालवत आहे आम्ही नाही तुम्ही सगळेजण इकडे जे बसला आहात करोना काळामध्ये सुद्धा जीवावर उदार होऊन तुम्ही जर उतरला नसता तर महाराष्ट्र वाचला नसता योजना आम्ही जाहीर करतो पण योजना तुम्ही राबवता घराम घरामध्ये जाऊन आणि तुम्ही जर का साथ दिली नाही तरी सरकारच चालू शकत नाही कोणतंच सरकार चालू शकत नाही अनेक अशा योजना आहेत फोटो कोणाचे येतात राजकारणाचे येतात आता नाडीवाल्याचे फोटो सगळे येतात किती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तेच कळत नाही म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणली पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही कारण म्हणतो मीच तुझा भाऊ मीस तुझा भाऊ मीस तुझा भाऊ हे सगळे फुकट खाऊ आहेत पैसा जनतेचा जनतेच्या पैशावर फुकट करू म्हणतात की तुझा भाऊ आणि तुम्ही तुम्हाला कल्पना हो आहे महसूलची माहिती ना महाराजस्व हो। बर तुम्ही सगळे वेगवेगळ्या खात्यातले लोक आहात महसूल मधले आहेत कोण कृषीचे आहेत कोण महिला बाल विकास आहे कोण शिक्षण आहे सगळेच सगळेच आरोग्याचे आहात मूळ योजना काम तुम्ही करताना महसूल पोलीस पण आहेत सगळेच आहे सगळेच राज्य चालवणार कामच आहे ते आणि म्हणून सरकार चालतं की दाखले देणं भूसंपादन करणं आरोग्याची तपासणी करणं मग ती योजना जी होती किंवा आहे ती गुंडाळून ठेवून आता यांनी जी काय थेर सुरू केली आहेत सरकार आपल्या दारी काय वेगळं त्याच्यामध्ये जे काम तुम्ही करता त्याचं श्रेय हे मुक्त हे घेतात चुंब हे उपटसुंब घेत मी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली जरूर केली मला अभिमान आहे समाधान आहे पण एक तरी मी कार्यक्रम तुमच्या सगळ्यांना विचारतोय बागाशी तुम्ही बोललात ना मुलं आहात मी एक तरी कार्यक्रम असा केला होता व्यासपीठ टाकून शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याचा कार्यक्रम मी दामडोला केला होता कारण माझं कर्तव्य मी पार पडतो याच्यात गव काय सत्तर कशाला करून घ्यायचा हे माझं काम आहे माझं कर्तव्य नाही तुम्ही बसलो कशाला तिकडे दुर्दैवाने मी मुख्यमंत्री असताना करोना आला नाही तर तुम्ही म्हणाल कदा तुम्हाला आज इकडे आपण जमण्याची वेळच नसते आली अनेक अशा योजना आहेत की ज्यांच्यासाठी तिजोरीकडे बघितलं जात नाही करून टाका योजना महिलांची मतं पाहिजे ज्या फुकट प्रवास करा चांगल्या गोष्टी आहेत नाही म्हणत नाही मी पण अनेक अशा योजना आहेत की ज्या देताना सरकारी तीव्रपिढे बघितलं जात नाही मग तुम्हाला का असं लांब ठेवलं जाते वंचित ठेवलं जाते तुम्हाला तुमच्या हक्काचं का दिलं जात नाही तुम्हाला सुद्धा तुमच्या ज्या काही मागण्या दहा टक्के कापल्या जात आहे ते दहा टक्के कापलं जाते ते कोणाच्या खिशात जात तुम्ही बोललात त्यांच्या लाडक्या मित्रांच्या खिशात जाते लाडके मित्र हा जर बस मी मुख्यमंत्री म्हणून जेव्हा पहिल्या दिवशी मंत्रालयात गेलो होतो सगळे सरकारी कर्मचारी दार खिडक्यातून ओसंडून वाहत होते की उद्धव ठाकरेंचं स्वागत करायला मी तो क्षण अजूनही विसरलेला नाहीये आणि त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा मुद्दामून काही मंत्रालयातल्या कार्यालयात मी भेटी दिल्या कोणत्या कोणत्या वातावरणात तुम्ही काम करत असता हे तर मुंबईतलं मंत्रालय ग्रामीण भागातले तुम्ही तर तुम्हाला काय सेवेच्या ठिकाणी सोयी सुविधा असतील नसतील त्या सुद्धा कोणी बघायला येत नाही कधी मग एवढं संपूर्ण तुमचं आयुष्य तुम्ही सरकारसाठी नव्हे जनतेसाठी वेचल्यानंतर जर तुम्हाला निवृत्ती नंतर, नंतर तुमच्या कुटुंबाला आधार मिळणार नसेल तर आयुष्य मग तुम्ही राज्याला आधार देत आहे सरकारला आधार देत आहे त्याचा उपयोग काय मग त्याचा काय उपयोग म्हणून दहा टक्के जी कपात केली जाते त्याच्यामध्ये सुद्धा पारदर्शकता पाहिजे करायची की नाही आता तुम्हाला निवृत्ती वेतन देतात त्याच्यामध्ये दहा वर्ष पंचवीस वर्ष अशा अटी लावल्याचं काय करायचं ह्या काही काय हटी आहेत ना बरं आता दुसरी गोष्ट हॅलो आले का पुढे आता तुमचा बॅट्समन आलेला आहे पुढच्या आहे नाना ना बहुतेक फोर आणि सिक्स मारले असावेत असं <laughs> बाकी राहिलं असेल तर तुम्ही काढ ठोपून बघा <laughs> आम्ही स्वतः टोप्या घालून घेतो पण लोकांना टोप्या घालत नाही ते काम हे विंदे सरकार करत आणि म्हणून जास्त मी ताणत नाही जास्त तुमच्या विषयावरती मी बोलण्यापेक्षा तुम्ही तो अनुभव घेत आहात पण एक लक्षात घ्या तुम्ही सरकारचे अत्यंत महत्वपूर्ण घटक आहात आणि आपलं सरकार तुम्ही आणा आपलं सरकार आणा तुम्ही सरकार चालवू शकता तुम्ही सरकार पाडू नये सरकार बदलू शकता आणि म्हणून एकच सांगतो तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक असं वातावरण होतं की मोदी सरकार कोण बदलणार कोणाच्या कोणाच्या मध्ये ताकद आहे तेव्हा शिवसेनेने जाहिरात केली होती की हे सरकार मी बदलणार तुम्ही प्रत्येकाने ठरवा की हे सरकार होय हे सरकार मी बदलणार आणि माझे न्याय हक्क मीच मिळवणार न्याय हक्काचा जो काही लढा तुम्ही उभा केलेला आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला वचन देतो की आपलं सरकार आल्यानंतर तुम्हाला हवी असलेली जुनी पेन्शन योजना तशी जशीच्या तशी आम्हाला कानाशिवाय राहायचा नाही पण ही जबाबदारी आम्ही शब्द दिलेला आहे हा शब्द दिलाय पण या शब्दाची ताकद तुम्ही आहात या शब्दामध्ये ताकद देण्याचं काम तुम्ही कराल एवढीच अपेक्षा नव्हे तर विश्वास बाळगतो आणि हे वचन तुम्हाला देऊन मी तुमची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र